महागाव तालुक्यातील मोरथ येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्या 10 जणांना अटक. महागाव तालुक्यातील मोरथ येथे गुप्तधनाचा शोध घेणाऱ्यांविरोधात महागाव पोलीस ठाण्यात जादूटोणा विरोधी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलेला असून 10 जणांना अटक केली आहे. आरोपींकडून 2 कार, 1 मेटल डिटेक्टर, लिंबू, पूजेचं साहित्य पोलिसांनी जप्त केलं आहे. या कारवाईनंतर मोरतच्या वाड्यांवर गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्यांचा डोळा दिसत असल्याचं दिसत आहे. सोन्याचा धूर निघणारी मोरथ अशी या गावाची ओळख होती. या ठिकाणी 10 ते 12 वाड्या आहेत. आज मितीस बहुतांश वाडे मोडकळीस आले असले तरी येथे सोन्याचे हंडे पुरलेले असल्याची चर्चा नेहमीच पंचक्रोशीत पाहायला मिळते, ऐकायला मिळते. त्यातूनच गुप्तधन शोधणाऱ्या टोळ्यांनी या वाड्यांना लक्ष्य केलं आहे.
काल दिनांक 14/2/2025 रोजी माहिती मिळाली की स्वप्नील चक्करवार, राहणार मोरथ, हल्लेमुक्काळ, यवतमाळ याच्या राहते घरी त्याच्यासोबत काही साथीदार मिळून गुप्तधन काढीत आहे. त्यामुळे त्या ठिकाणी लोकांची गर्दी झाल्याने त्या ठिकाणी पळून जाऊ लागले. त्यामुळे त्यांना पकडण्यासाठी पोलीस स्टेशनचे API Sarkate सोबत police constable Wasim Shaikh, police constable Amit Node यांना पाठवले. त्यांना पकडले असता त्या इसमांना ताब्यात घेतले व त्यांचे वाहनांची झडती घेतली असता वाहनामध्ये एक मेटल डिटेक्टर, पूजेचे साहित्य, हळदी कुंकू व इतर साहित्य मिळून आले. त्यांना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला आणले असता त्यांच्याविरुद्ध पोलीस कॉन्स्टेबल वसीम शेख यांनी फिर्याद दिल्यावरून त्यांच्याविरुद्ध महाराष्ट्र नरबळी व इतर अमानुष, अनिष्ट व अघोरी प्रथा व जादूटोणा यांना प्रतिबंध घालण्याबाबत व त्यांचे समूळ उच्चाटन करण्याबाबत कायदा 2013चे कलम 3 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
Bureau report, SBN Marathi, Yavatmal.